गण्या, मला एक प्रश्न सांग, एका प्रश्नाचं उत्तर सांग. कोंबडी आधी की अंडे?
सर, मी सांगत नाही.
काहून, तुला येत नाही का?
सर, आपल्याला प्रश्नाचं उत्तर येते, पण आपण सांगणार नाही.
अरे पण काहून सांगणार नाही? त्याचं काय कारण असेल ना? याचा अर्थ तुला येत नाही.
सर, मी माळकरी माणूस आहे. हा, कोंबडी फंबडीचं आपण नाव पण घेत नाही.
बरं, माळकरी हे चांगली गोष्ट आहे, पण कोंबडीचं नाव सांगा तुला माळ काढून ठेवायला सांगायलो का मी? हा?
अहो सर, गण्या खोटं बोलते. माळकरी गिळकरी काय नाही, मरणाचं मटण खाते म्हणलं, कडकड हाडकं फोडते. अहो सर, पहिले खाल्लं, आता नाही, आता माळ घातली सर. हा.
बरं, काय हरकत नाही ना, सांग ना, कोंबडी आधी की अंड?
सर, अंडा आधी.
अंड आधी? पाय बरं.
हो सर, अंडच आधी.
मग ते दिलं कोण?
कोंबडी ना. नाही सर, कोंबडी आधी. नाही, हे तर कन्फ्यूज करणारा प्रश्न आहे. कोंबडी आधी का अंड? नाही सर, नक्की सांगता येणार नाही कोण होतं आधी ते, कोंबडी होती का अंड होतं ते. नाही, सांगता येणार नाही सर.
बरं जाऊ दे. बंट्या, तू सांग, एक अंड 5 रुपयाला पडलं तर पाच अंडे केवढ्याला पडतील?
एक अंड 5 रुपयाला, पाच अंडे सर 20 रुपयाला पडतील सर.
हां बाबा, कसं काय? दुकानदार काय तो नातलग आहे का अंडे द्यायले? नाही, मी दुकानदार तो काय तो नातलग आहे का 20 रुपयात पाच अंडे द्यायले?
सर, दुकानदार काय अंडे देईल सर? हा?
मग कोण देईल बा अंडे?
अहो सर, कोंबडी देते ना अंडे. तुम्हाला एवढं साधं माहित नाही का? अंडे कोंबडी देते, कोंबडी.
काही फालतू नको करू. अंडे कोंबडी देत असते, पण विकत कोणाकडून आणशील तू? कोंबडीकडून आणशील का डायरेक्ट कोंबडीला म्हणशील का, "कोंबडी ताई, कोंबडी ताई, मला अंडे द्या"? का "कोंबडी दादा, कोंबड्या दादा, अंडे द्या"? हा, चार अंडे कसे येतील सांग बरं. नाही, 20 रुपयात पाच अंडे कसे येतील सांग बरं, 5 रुपयाला एक अंडं पडल्यावर.
सर, बरं मी म्हणतो अंड पाडायचेच कशाले? हा?
अरे बाबा, ते भाव विचारायलो मी. एक अंड जर 5 रुपयाला आहे, मी तुला दुकानदारानं दिलं, तर पाच अंडे केवढ्याला देईल दुकानदार तुला?
सांगितलं ना सर, 20 रुपयाला देईल म्हणून.
हा, 20 रुपयाला कसं देईल सांग बरं बाबा.
सर, मी दुकानदाराला चारच अंडे मागेल, त्याला 20 रुपये देईल आणि जेव्हा तो दुकानात 20 रुपये घेऊन त्या गल्ल्यामध्ये टाकेल, त्याचं तोंड तिकडे झालं की एक अंडं मी घेईल सर, खिसाळेल सर एक अंडं.
तुम्हाला हेच शिकवतो का मी? हा, नाही, खिसाळायचं शिकवतो का तुम्हाला मी? शाळेत येऊन काहीतरी चांगलं शिकत जा ना जरा. खोटं बोलू नाही, हा, चोरी करू नाही, कोणते व्यसन करू नाही. बरं, मला सांग गण्या, तुला एखाद्या टूरवर जायचं, आणि तुझ्या म्हणजे टूरवर जायचं, टूरवर जाताना गाडीचा खर्च येतो, जेवणाचा खर्च येतो, तिथला राहण्याचा खर्च येतो, नाश्ता पाण्याचा खर्च येतो, बरोबर आहे? तर तुला एक रुपयाही न खर्च करता तुला त्या टूरचं नियोजन करायचं आहे, कसं करशील?
अहो सर, सोपं आहे. मी सांगतो तुम्हाला कसं करायचं ते.
हां, सांग.
सर, समजा आता आपण असं समजू, पाच मित्र आहो आपण, समजू बरं असं. हां, पहिला फोन मी तुम्हाला करेल. तुम्हाला म्हणेल, अहो, म्हणजे समजा गोव्याला जायचं आहे, मी गाडी घेतो, तू जेवणाचा खर्च कर, म्हणजे तुम्ही. मग पुढचा मित्र काय म्हणेल, काय हरकत नाही, तू गाडी घे, मी जेवणाचा खर्च करतो.
हां, बरं, हां, बोल.
पुन्हा बंट्याला फोन लावेल. बंट्याला म्हणेल, बंट्या, गोव्याला जायचं आहे, तू गाडी घे, मी जेवणाचा खर्च करतो. मग बंट्या काय म्हणेल, हो हो, काय हरकत नाही. म्हणजे जेवणाचा खर्च निघाला, गाडीचा खर्च निघाला, आता राहिला डिझेलचा खर्च. हां, आता झिंगुड्याला फोन करेल समजा. झिंगुड्याला म्हणेल, बाबा, गोव्याला जायचं, मी जेवणाचा खर्च करतो, मी गाडीचा खर्च करतो, म्हणजे माझी गाडी घेतो, तू फक्त डिझेल टाक. आलं लक्षात? मग झिंगुड्या काय म्हणणार, हो हो, काय हरकत नाही. मग गाडीचा झाला, जेवणाचा झाला, डिझेलचा झाला. हां, मग करणार ऋतूला फोन समजा, ऋतू, गोव्याला जायचं, हां, मी गाडी घेतो, जेवणाचा खर्च करतो, डिझेल टाकतो, तू फक्त तिथल्या राहण्याचा खर्च कर. मग ऋतू हो म्हणणार. अशा तऱ्हेनं आपल्या खिशातून एक रुपयाही जाणार नाही आणि सगळा खर्च बाहेरच्या बाहेर निघेल.
बरं बरं, बरोबर आहे, बरोबर आहे. बरं, मला एक सांगा, एक नदी आहे, नदीच्या अलीकडच्या काठावर पती पत्नी आणि त्यांची दोन मुले आहेत, म्हणजे नवरा बायको आणि दोन मुले. नदीत अलीकडच्या म्हणजे एक नाव आहे, नाव या काठावरून त्या काठावर जायचं असेल तर फक्त 100 किलो वजन ती नाव नेऊ शकते. हां, आणि पतीचं वजन आहे 100, पत्नीचं आहे 100 आणि मुलाचं आहे 50-50 किलो. आलं का लक्षात? हां, पतीचं 100, पत्नीचं 100, एका मुलाचं 50, दुसऱ्या मुलाचं 50. आता या काठावरून त्या काठावर जायचं, हां, तर कसं जाणार?
सर, सोपं आहे सर, चालत चालत जायचं नाही तर पोहत जायचं सर. कारण उन्हाळ्यातला विषय असेल तर नदीत पाणीच नसणार आहे सर.
अरे माकड तोंडिया, पावसाळ्यातला विषय आणि नदीत भरपूर पाणी आहे आणि त्यातल्या कोणालाच पोहणं येत नाही.
पाय गण्या, पोहणं किती महत्वाचं असते. तुला सांगत असतो, पोहणं शिक, पोहणं शिक, पोहणं शिक.
सांगतो.
पहिल्यानं नवरा म्हणजे त्या मुलांचा बाप आणि एक मुलगा नावेत बसणार, ते तिकडच्या काठावर जाणार सर. आणि मग आई आणि मुलगा बसणार, ते पुन्हा त्या काठावर जाणार सर.
आणि नाव वापस कोण आणणार बाबा? पहिले मुलगा आणि बाप गेल्यावर आपोआप येणार का ती?
सर, मी सांगतो. एका टायमाला फक्त 100 किलो वजन नेणार. पोराचं वजन आहे 100, म्हणजे 50 50. बापाचं 100 आणि माईचं 100. सर, पहिल्यांदा दोघं भाऊ या काठावरून त्या काठावर जाणार सर. हा, त्यातला एक मुलगा तिथं उतरणार सर आणि एक जण वापस येणार सर नाव घेऊन. मग आई जाणार सर या काठावरून त्या काठावर 100 किलो, बरोबर आहे? हा, मग आई जाणार. मग त्या काठावर जे मुलगा होता ते मुलगा ती नाव घेऊन वापस येणार सर. हा, मग पुन्हा दोघ जण मुलं त्या नावेत बसून पुन्हा त्या काठावर जाणार सर. मग एकटा मुलगा तिकडे जाणार सर. नाही हुकलं, नाही हुकलं सर. हा सर, थांबा थांबा, आता आलं लक्षात. दोन मुलं जाणार सर, एक मुलगा तिथंच राहणार, एक वापस येणार. मग नंतर सर आई जाणार. आई गेल्याच्या नंतर ते तिकडच्याच काठावरचा मुलगा जो होता तो नाव घेऊन वापस येणार. मग पुन्हा दोन मुलं जाणार सर. दोन मुलातला एक मुलगा तिथेच राहणार सर आणि एक मुलगा नाव घेऊन वापस येणार सर. मग वडील नाव घेऊन जाणार सर. हां, वडील तिथे थांबणार सर आणि तिकडच्या काठावरचा जे मुलगा होता ते पुन्हा नाव घेऊन वापस येणार सर. मग अलीकडल्या काठावर दोघं भाऊ पुन्हा नावेत बसणार सर आणि पुन्हा नाव घेऊन जाणार सर. ऐका ना सर, बरोबर उत्तर?
करेक्ट, बरोबर उत्तर. बरं, आता काल जी घटक चाचणी झाली, त्या घटक चाचणीचे उत्तरपत्रिका म्हणजे तुम्हाला किती किती मार्क पडले, हां, ते आपापल्या घरी येऊन आपापल्या पालकाला दाखवायचं. आणि उद्या आपापले पालक, ज्याला कमी मार्क येते त्यांना आपापले पालक शाळेत घेऊन यायचे.
सर, पालकाला कशाला त्रास देता? जाऊ द्या, तुम्ही आम्हाला सांगा ना सर, कितकाले पडले ते. पालकाला काल विनाकारण त्रास?
नाही नाही नाही, तुमच्या वडिलांना समजू द्या ना आपले लेकरं शाळेत जाऊन काय दिवे लावायले. आलं का लक्षात? म्हणजे मलाही त्याला सांगता येईल शाळेत आल्यावर की तुमच्या पोराकडे जरा लक्ष ठेवा, अभ्यासाकडे त्यांच्या लक्ष ठेवा. आलं का लक्षात?
म्हणजे तुम्हाला आम्हाला मार खाऊ घालायचा प्लॅन पूर्णपणे तुम्ही केला समजा, असंच ना सर?